Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार प्रणिती शिंदे यांचा नागेश म्हेत्रे मित्र परिवाराच्या वतीने सत्कार संपन्न. शहरमध्येच्या आमदार प्रणिती शिंदे यांची अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीच्या विशेष निमंत्रित सदस्यपदी निवड झाल्याबद्दल जाममुनी मोची समाजाचे युवा नेते, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष आणि सिंहगर्जना तरुण मंडळाचे प्रमुख सल्लागार नागेश म्हेत्रे मित्र परिवार आणि सिंहगर्जना तरुण मंडळाच्या वतीने कलात्मक प्रतिमा, पुष्पगुच्छ आणि तिरंगा उपकरणे देऊन त्यांच्या जनवात्सल्य या त्यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आले. महाराष्ट्राचे सचिव प्राध्यापक नरसिंग आसादे यांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य सुशील बनपट्टे आणि शिवराम प्रतिष्ठानचे संस्थापक जितू वाडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बाबू विटे, ज्योतिराम शिंदे, सरफराज नदाफ, राजू पेंदी, सिंहगर्जना तरुण मंडळाचे अध्यक्ष श्याम केंगार, सिद्धराम म्हेत्रे, सूरज विटे, श्रीनिवास सानेपागलू, तायप्पा म्हेत्रे, अंजन मिसालोलू, अभिषेक म्हेत्रे, शैलेश म्हेत्रे, श्रीराम म्हेत्रे, संतोष तेल्लुरू, विरेश तेल्लुरू यांच्यासह आदीजण उपस्थित होते.
काँग्रेस कमिटीच्या विशेष निमंत्रित सदस्यपदी शहरमध्येच्या कार्यकुशल आमदार आमच्या नेत्या सन्माननीय प्रणिती शिंदे यांची निवड झाल्याप्रित्यर्थ सिंहगर्जना तरुण मंडळ, ओम प्रतिष्ठान, परिवर्तन फाउंडेशन व मित्र परिवारच्या वतीने या ठिकाणी हा छोटासा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. ताईंच्या राजकारणाला एक वलय आहे, एक पूर्व इतिहास आहे. सध्याच्या वातावरणात अनेक नवीन नवीन नेते आज शहरमध्ये उगवत आहेत आणि त्याच जोरात ओव्हरटीन घेऊन अलिप्त होत आहेत. ताईच्या तिन्ही टर्ममध्ये आमचा जामुनी समाज व आमचा समस्त लष्कर विभाग समर्थपणे ताईच्या पाठीशी उभे आहेत आणि यापुढेही ताईंना आमचं सहकार्य असणार आहे. पुन्हा एकदा ताईंच्या उज्ज्वल कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम. कोण बोलणार कोण? चल.